आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला होणार का? आंदोलनामुळे खरंच मराठा समाजाला न्याय मिळेल का? या संदर्भात मोठी बातमी. शिंदे समितीच्या अहवालातील आकडेवारी आता पुढारी न्यूजकडे आलेली आहे. दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत शिंदे समितीनं हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करून दोन कोटी एकवीस लाख कागदपत्र तपासल्याची माहिती समोर आली आहे. मराठवाड्यातील आठ हजार पाचशे पन्नास पैकी दीड हजार गावांमध्ये नोंदी मिळाल्याची माहिती समोर आलेली आहे. आणखी काही तपशील या संदर्भातले आपण समजून घेऊयात. शिंदे समितीची आकडेवारी काय आहे बघतोय आपण. नव्या जीआरचा मराठ्यांना किती फायदा होणार? शिंदे समितीची ही आकडेवारी पुढारी न्यूजकडे आली आहे. दोन वर्षात शिंदे समितीनं दोन कोटी एकवीस लाख कागदपत्र तपासली आहेत. दोन लाख अडतीस हजार प्रमाणपत्र दिली, पण आठ हजार प्रमाणपत्रांचीच व्हॅलिडिटी झाली आहे. मराठवाड्यातील आठ हजारापेक्षा जास्त गावांपैकी दीड हजार गावांमध्येच नोंदी मिळालेल्या आहेत. उर्वरित सात हजार गावांमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंदी नाहीत. पात्र प्रमाणपत्रांची संख्या कमी आहे, त्यामुळे नव्या जीआरमुळे फरक पडणार का हा प्रश्न अनुपस्थित आहे. नव्या जीआरचा मराठ्यांना किती फायदा होणार? शिंदे समितीची ही आकडेवारी सगळी समोर आलेली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. संदीप, शिंदे समितीची ही जी आकडेवारी समोर येते ज्याच्यामध्ये कुणबी नोंदी नाही तसं समजतंय, ही संख्या मोठी आहे, म्हणजे मराठ्यांच्या कुणबी नोंदी नसल्याची सगळी जी आकडेवारी समोर आलेली आहे त्या संदर्भात आता नेमकं काय पुढे घडतंय शिंदे समितीची ही आकडेवारी समोर आल्यानंतर हे पाहावं लागणार आहे. संदीप, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? मराठवाड्यातली ज्या काही गावांमध्ये नोंदी मिळाल्याची माहिती आहे त्याच्यात सुद्धा मराठ्यांच्या कुणबी नोंदी नाहीत अशी सात हजार गावं समोर आलेली आहेत. काय नेमका परिणाम या आकडेवारीचा आपल्याला पाहायला मिळू शकतो?
सरकारनं दोन गॅझेट लागू करण्याचा जीआर काढलेला आहे, सातारा आणि हैदराबाद.
जी
आणि हे गॅझेट लागू करण्याचा जीआर काढलेला असतानाच आता ही धक्कादायक आकडेवारी समोर आली असं म्हणता येईल. साताऱ्यातली आकडेवारी अजून यायची आहे, मात्र औरंगाबाद संभाजीनगरची जी म्हणजे मराठवाड्यातली जी आकडेवारी आहे ती समोर आली आहे.
हम्म
साडेआठ हजार गावांपैकी पंधराशे गावांमध्ये फक्त कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत, सात हजार गावांमध्ये नोंदी आढळलेल्या नाहीत.
हम्म
मात्र तिथल्या नागरिकांना एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचं जर प्रमाणपत्र सादर केलं, मग ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, सर्कल असेल, यांच्याकडे जर सादर केलं सदुसष्टच्या पूर्वीचं रहिवासी प्रमाणपत्र, तर कदाचित कुणबीच्या नोंदी ग्राह्य धरून, नोंद ग्राह्य धरून त्यांना ते प्रमाणपत्र दिलं जाऊ शकतं. मात्र दुसरं महत्त्वाचं हे आहे की अनेक गावांमध्ये या नोंदी आढळलेल्या नाहीत.
हम्म हम्म
म्हणजे सगळ्यात जास्त जर म्हणायला
जी संदीप, तुम्हाला अगदी थोडंसं थांबवते. सध्या मराठा नेते योगेश केदार आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलतोय. योगेशजी, हा जो नवा जीआर आता निघालेला आहे त्याचा नेमका किती फायदा होऊ शकतो आपल्याला समजतंय? कारण ही आकडेवारी आता शिंदे समितीची समोर आली आहे. जवळपास सात हजार गावांमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंदीच नाहीयेत.
जी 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 मी ज्या वेळेस जीआर घेऊन विखे पाटील साहेब आझाद मैदानाला आले होते, मनोजदादांसोबत चर्चा होती, त्याच वेळेस मी असहमतीची मान हलवत होतो आणि जीआर माझ्या हातात दिल्यानंतर, तो मंत्रिमंडळ उपसमितीचा जी आर कागद हातात दिल्यानंतरच मी म्हणालो होतो की यातून असं दिसायला लागलेलं आहे की ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत जुन्या, म्हणजे शिंदे समितीच्या माध्यमातून निघालेल्या, त्यांना त्याचा लाभ होईल, पण ज्यांना नोंदी सापडल्याच नाहीत अशांचं काय?
हम्म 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 हम्म
आता तुम्ही म्हणताय की ज्या गावातील किंवा कुळातील लोकांना जर कुणबी असेल, प्रमाणपत्र धारक असेल आणि त्यांनी बॉन्ड दिला, अशा लोकांनाच ते मिळणार आहे.
हम्म
मग अशा अनेक गावं आहेत की ज्यामध्ये कुणबी नोंदीच नाहीत, कधीच मिळालं नाही, कुठूनच मिळालेलं नाही.
जी जी
मग आज मी शोध काढल्यानंतर बऱ्याच गोष्टीचा आकडा आकडेवारी आली आणि तुमच्या पुढारीवर पण कळालेलं आहे.
हम्म
आम्ही ज्या अंदाजेत बोलत होतो, आता ज्या आकडेवारी समोर आलेले आहे, सात हजार गावं मराठवाड्यातले असे आहेत की तिथं कुणबी नोंदच आढळलेली नाही. बोला, मग हा लाभ कोणाला होणार आहे?
हम्म
मग तिथले कुळं काय आणि तिथलं मुळं काय, काही असलं तरी त्याला नोंद घ्यायचा प्रॉब्लेम म्हणजे विषयच नाही.
हम्म
म्हणून आमचं असं म्हणणं आहे, आमचा असा jarange पाटलांच्या नेतृत्वामुळे आम्ही सगळे एकत्र आलो, आम्ही पुढे भविष्यात एकत्र मराठा समाज राहणारच आहे, त्यात काही शंका नाही.
हम्म
परंतु सरकारनं मात्र मराठा समाज दिशाभूल केली ही सांगण्याची जबाबदारी, जीआर वाचण्याची जबाबदारी jarange पाटलांनी मला दिली होती आणि मी ते सांगितलं होतं, तरी सुद्धा हे जीआर स्वीकारला गेला.
हम्म
माझं असं पाटलांना म्हणणं होतं की थोडं थांबा, अजून याचं वाचू, याच्यातनं कोणाला फायदा कोणाला तोटा हे जरा एकदा ऐका पाटील, मी पाया पडतो तुमच्या, विनंती करतो. पण मी अपयशी ठरलो त्यावेळेस पाटलांना कन्व्हिन्स करायला, त्यांना ते स्वीकारायचंच होतं का काय असं सगळ्यांना आता दिसायला लागलं. आणि माझ्या हात जोडून पाया पडून मी विनंती केली, रडलो मी तिथं स्टेजच्या खाली, त्यांना ते बघत होते मला.
हम्म
पण ठीक आहे, माझ्यावरच ते चिडले. आता एका पत्रकारांचा मी उदाहरण असे सांगतो, ते आमचे प्रशांत कदम म्हणून मला फोन करत होते, ते तिथं पाटील साहेब म्हणले ह्याला आला बघा फोन कोणाचा तरी, म्हणजे मी सरकारचा फोन आला असं त्यांना सांगून मला पूर्ण समाजातनं उठवायचं, बाद करायचा असा प्रश्न होता. पण माझ्या असं म्हणणं आहे, ठीक आहे, ज्या सरकारनं केलं ते फसवणूक केलेलं आहे. आमचा हक्क आणि अधिकार पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाचा आहे. आम्ही सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरलेलो आहोत, आम्ही ओबीसी आरक्षणासाठी पात्र आहोत. जेवढ्या गावाच्या नोंदी सापडल्या तेवढे आमचे पुरावे सफिशियंट आहेत.
हम्म
आयोगामुळे आम्ही मागास असल्यामुळे आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण मिळवावं लागणार आहे.
हम्म
त्यासाठी पुन्हा एकदा आम्ही सगळे मराठी एकत्र येऊन, jarangepatil असेल, दुसरे अजून अभ्यासक असतील, छत्रपती असेल, या सगळ्यांना विश्वासात घेऊन, या सगळ्यांना एकत्र करून आम्ही पुन्हा एकदा मराठी रस्त्यावर उतरू, लढा उभा करू. जोपर्यंत आम्ही हा या आरक्षण हक्काचं मिळवणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार. मराठ्यांची जात आहे आमची. आम्ही आता मागच्या चुका सगळ्या पुढे सुधारून घेऊन एकमेकाला विचारात घेऊन आम्ही पुढे लढा उभा राहणार आणि या सरकारला एक दिवस झुकवणार आणि आमचा हक्क मिळवणार म्हणजे मिळवणार.
हम्म हम्म बरं योगेश केदारजी, धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी सविस्तरपणे ही सगळी चर्चा केली त्यासाठी. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडे जातोय. संदीप, आपण बघितलं योगेश यांनी नेमकं काय म्हटलं ते. त्यांचं म्हणणं आहे की दिशाभूल करण्याचं काम झालं, मी पाटलांना सांगत होतो, मात्र तरी सुद्धा जीआर स्वीकारला गेला, तसं व्हायला नको होतं. दिशाभूल झाल्याचं म्हणणं अजूनही स्पष्ट आहे. पुन्हा परत आम्ही मराठे एकत्र येऊ, संघर्ष उभा करू, असं सुद्धा त्यांचं म्हणणं आता समोर आलेलं आहे पुढारी न्यूजशी बोलताना.
अगदी योगेश केदार यांचं हे म्हणणं असलं तरी महत्वाचं हेच आहे रिद्धी की व्हॅलिड होण्याचं जे प्रमाण आहे ते प्रचंड प्रमाणामध्ये कमी आहे आणि त्याची कारणं अनेक आहेत.
हम्म
पाहायला गेलं तर जात नोंद पुरावे सादर न करणं, वंशावळ सिद्धतेचे पुरावे आहेत ते सादर न करणे असेल, त्याचबरोबर प्रमाणित प्रती न देणं, नातं सिद्ध न करणं, ही कागदपत्र सादर न झाल्यामुळेच व्हॅलिडि व्हॅलिडिटीचं जे प्रमाण आहे ते खूपच कमी आहे.
जी
त्यामुळे नक्की याचा फायदा कुणाला होणार हा खरं तर प्रश्न आहे. Beed जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त गाव आहेत, पाचशे एकोणतीस गाव आहेत आणि सगळ्यात कमी जी गावं आहेत ती Latur मध्ये आहेत. फक्त एकोणपन्नास गावांमध्ये या नोंदी सापडलेल्या आहेत. आणि ही परिस्थिती सातारा गॅझेटच्या बाबतीतला जो निर्णय झाला किंवा जीआर लागू करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय त्या बाबतीत देखील असू शकतो. जर सात हजार गावांमध्ये कुणबीच्या नोंदीच आढळणार नसतील तर मग नेमका याचा फायदा कुणाला होणार? कारण ही कागद ग्रामीण भाग आहे, शेतकरी वर्ग आहे मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, त्यामुळे ही सगळी कागदपत्र गोळा करण्यात खरं तर त्यांचा वेळ जाऊ शकतो, त्यासाठी त्यांचा आर्थिक ताण देखील पडू शकतो. मात्र महत्वाचं हेच आहे, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचं जर प्रमाणपत्र सादर करायचं झालं तर त्यासाठी वंशावळ शोधणं असेल किंवा जुनं रेकॉर्ड शोधणं असेल या सगळ्याचा अभ्यास करावा लागणार आहे. त्या त्या कुटुंबियांना किंवा त्या त्या भाऊबंदकी म्हणजे जे मोठे कोण घरामध्ये असतील, कुटुंब प्रमुख असतील त्यांना हे करावं लागणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या पदरात खरं तर याचं प्रमाणपत्र मिळणार आहे.
जी
त्यामुळे टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या जर पाहायला गेलं तर नक्कीच ही प्रोसेस जी आहे ती लेंगदी म्हणावी लागेल किंवा त्रासदायक म्हणावी लागेल. त्यामुळे दोन्ही जीआर लागू झाले असले तरी मराठ्यांना प्रत्यक्षात त्याचा फायदा कधी होतो आणि कितपत होतो हे येणाऱ्या काळातच समजू शकेल. रिद्धी.
हम्म हम्म अगदी. पण आता जसं आपण म्हणतोय संदीप की एकंदरीत ज्या काही नोंदी आढळलेल्या आहेत या पुढे अजून सध्या येणं बऱ्याच आकडेवारी अजूनही समोर येणं बाकी आहे, तर एकंदरीत या नवीन आकडेवारी सुद्धा समोर आल्यानंतर जीआरचा नेमका काय परिणाम होऊ शकतो?
नाही, नवीन आकडेवारी ही येऊ शकते. मात्र महत्वाचं हेच आहे, मी सांगितल्याप्रमाणे जवळपास दोन कोटी एकवीस लाख कागदपत्र गेल्या अडीच वर्षामध्ये शिंदे समितीनं तपासलेले आहेत आणि त्यात जवळपास सत्तेचाळीस हजार कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत.
जी
आणि दुसरं महत्वाचं, जर दोन लाख अडतीस हजार प्रमाणपत्र दिली गेलेली असली आणि त्यातली व्हॅलिड जर फक्त आठ हजार असली तर याचं प्रमाण आपण समजू शकतो किती कमी प्रमाण आहे.
हम्म हम्म
त्यामुळे सगळ्यांनाच याचा फायदा होतोय असं नाही. कागदोपत्रामध्ये शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी जे आहेत ते अडकवले, ते त्यांना अडकवत आहेत. त्यामुळे प्रमाणपत्र व्हॅलिड झाल्याशिवाय खरं तर आरक्षणाचा फायदा जो आहे तो घेता येत नाही. आणि मी सांगितल्याप्रमाणे फक्त पंधरा दीड हजार गावांमध्ये नोंदी आहेत, उरलेल्या सात हजार गावातल्या लोकांना आता सदुसष्ट पूर्वीचा दाखला द्यावा लागणार आहे. प्रमाणपत्र जे आहे ते ग्रामसेवक असेल, तलाठी असेल त्यांच्याकडे द्यावं लागणार आहे आणि ते प्रमाणपत्र देण्यासाठी पुन्हा वंशावळ असेल किंवा जुनी कागदपत्र असतील, जुनं रेकॉर्ड असेल ते शोधावं लागणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे ही एकंदरीत ही किचकटीची एक प्रक्रिया म्हणावी लागेल आणि ती पूर्ण केल्यानंतर मग प्रमाणपत्र सादर केल्यानंतर मग कुणबी दाखला मिळू शकतो. मग ते म्हणजे तो दाखला व्हॅलिड आहे की नाही याची तपासणी होईल आणि मग त्यानंतर आरक्षणाचा जो मूळ जो फायदा आहे तो त्या कुटुंबाला किंवा त्या नागरिकाला मिळू शकेल.
हम्म
त्यामुळे ही सगळी प्रक्रिया करण्यातच सगळा वेळ जाणार आहे हे मात्र नक्की आहे.
हम्म हम्म अगदी संदीप, आता जसं आपण म्हणत होतो मगाशी आपण योगेश केदार यांच्याशी सुद्धा बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये आम्ही आधीच सांगत होतो की हा जीआर स्वीकारला जाऊ नये, पण तो स्वीकारला गेलाय. याच्यातून पुन्हा एकदा दिशाभूल झाल्याचा सुद्धा उल्लेख त्यांनी केलेला आहे. या संदर्भात नेमकं काय घडू शकतं? पुन्हा परत मराठा समाजाकडून बैठका घेणं किंवा आंदोलन करणं अशा बाबी होऊ शकतात?
ज्या वेळेला manojjarange यांनी उपोषण सोडलं मंत्र्यांच्या हस्ते ज्यूस पिऊन आझाद मैदानामध्ये, आणि ते मुंबईतून बाहेर पडायच्या आधीच रिद्धी खरं तर सोशल मीडियावरून वेगळा एक प्रचार सुरू झाला होता की सरकारनं तोंडाला पानं पुसलेत, मराठा समाजाला यातून काहीही मिळालेलं नाही.
जी जी संदीप, तुम्हाला थोडंसं थांबवते. आता सध्या आपल्यासोबत ज्येष्ठ वकील सिद्धार्थ शिंदे सर जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सिद्धार्थ सर, शिंदे समितीची ही जी आकडेवारी आता समोर आलेली आहे त्याच्यानुसार आपण बघतोय की सात हजार गावं आहेत की ज्यांच्याकडे कुणबी असल्याची नोंद नाहीये, अनेक जण असे आहेत की ज्यांच्याकडे नोंदी नाहीत. आता या सगळ्यांचं नेमकं काय होणार? जीआर तर स्वीकारला गेलेला आहे आता जरांगेंकडून.
बघा, जीआर स्वीकार जीआर जरी स्वीकारला गेला असेल मराठा आंदोलकांकडून आणि तो जीआर शासनाचा आहे, शिंदे समितीला एकतीस डिसेंबर पर्यंतचा टाइम आहे आणि त्या जीआर मध्ये असंही म्हणलं आहे की तुमच्याकडे काहीच डॉक्युमेंट्स नसले तर एक तुम्ही एक ॲफिडेव्हिट द्यायचंय त्रिसदस्यीय समितीला आणि ते ॲफिडेव्हिट मध्ये तुम्हाला मेन्शन करायचंय की सदोसष्टच्या आधीपासून आम्ही इथले रहिवासी आहोत, आमचे पूर्वज रहिवासी आहेत आणि त्यात कोणाला तुमच्या नातेवाईकांकडे कुणबी सर्टिफिकेट असेल तर ते जोडून तुमचं पण तुमची पण केस कन्सिडर केली जाईल प्रमाणपत्रासाठी.
हम्म जी हम्म
त्यामुळे एकदम पॅनिक होण्याची गोष्ट नाहीये ही की सापडल्या गेल्या नाहीयेत. समितीला पण वेळ दिला गेलेला आहे, त्याला पण एक्सटेन्शन मिळू शकते आणि हे ऑनगोईंग प्रोसेस असणार आहे, याच्यात इन्स्टंट असे काही रिझल्ट येणार नाहीये.
जी हम्म बर
त्यामुळे एकदम गडबडून जायचं काही कारण नाहीये अशा ह्याच्यात माझ्या मते.
बर जी सिद्धार्थ सर, धन्यवाद, आपण सविस्तरपणे pudhari Newsला ही माहिती दिली त्यासाठी.
हो.
संदीप, तुम्हालाही धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.